आता पण मी त्यांना म्हटलं की चला, हे ठेवून देऊ आपण. इथे आहे, 3 दिवस झाले. आज बहुत जल्दी उठ गई अम्मा. हैं? ये रहता है ड्यूटी का कमाल, कुछ भी हो जाए उठो. जाऊची तब्येत 4-5 दिवस झाले काही बरी नाही आहे. थकल्या थकल्यासारखं त्यांना वाटत आहे. सकाळी उठून केली त्यांनी त्यांच्या टिफिनची तयारी. झाली का एक्सरसाइज? अरे. बिट्टू लागले पप्पांच्या मागे की मी पण येते म्हणून, पण बिट्टूचे पप्पा जात आहेत ही कोटी घेऊन ज्याची आहे त्याला द्यायला. रात्रीपासून आता सकाळचे 9 वाजले तरी कंटिन्यू पाऊस सुरूच आहे. काय करतायस? ए चल, तेरा ज्यादा नहीं हो रहा क्या? बहुत ही ज्यादा हो रहा. आर्यनने बिट्टूला काहीतरी चिडवलं. खूप वेळ चिडवल्यानंतर बिट्टूला आला इथे राग, घेतली बॅट आणि आता म्हणाली त्यांना, तुम्ही थांबा, तुम्हाला एकदम बॉलसारखंच उडवते. मग तिला मी थोडंसं शांत केले. त्यानंतर आले मी बाथरूमकडे आणि समोरचा जो पोर्स आहे तो खूप खराब झाला होता, तर लगे हात त्याला पण स्वच्छ करून घेतलं. पाठीमागे आर्यन दादा करतोय ब्रश. त्यानंतर अंघोळ वगैरे करून मी आली किचनमध्ये. इथे पीठ वगैरे जे आहे ते मिनूने आधीच मळून ठेवलं होतं. फक्त मला फक्त भाज्या आणि भात टाकायचा होता. बिट्टूला लागली होती खूप भूक, तर मग तिच्यासाठी एक चपाती बनवली आणि हॉलमध्ये घेऊन आली, तिला भरवत होती. आणि ही बया नको नको ते काम इथे करत होती. बुक घेतला आणि त्या बुकचे कवर फाडत होती. सासूबाई बिट्टूला घेऊन आल्या त्या खायला मुरमुरे आणि बिट्टूने खाल्ले कमी आणि खाली जास्त सांडवले.
काय काय अजून इकडे बाजूने रुको. आता पण मोठा होईल. काय पण मोठा.
यांची मस्ती सुरूच होती, तेवढ्यात आलं पार्सल. पार्सल घ्यायला चारही लोक गेले, माझ्या सासूबाई, बिट्टू, आर्यन, मानव. तर आर्यनने बिट्टूच्या हातामध्ये दिलं नव्हतं पार्सल, त्यामुळे ती त्याच्यावर जराशी रागावली. शेवटी त्यांनी तिला दिलं आणि मग आतमध्ये आली. त्या माणसाला सांगत होती पार्सलवाल्याला, परशान बाहेर गेला ना ड्युटीला. ड्युटीला.
दुधीला.
अच्छा.
मी तुला देतो ना काढून. नाही माझं ते.
काय आहे? नू मम्मीचं आहे ते.
नाही माझं.
बरं.
मम्मी, हे खोल बरं.
माझा हात भरेला, मी जेवते ना. तू खोलून बघ. अरे, खोलून दे रे बाळा हिला. ते पार्सल बघायचंय तिला काय आहे.
काहीच नाही. आहे. मामा थोडा हिला दादासोबत जा. दादा म्हणते हिला पोटात टाक.
<laughs> तो दादा नेहमी तिची मस्करी करतो.
क्या है?
अरे, ठेवून दे ते, नू मम्मीच आहे, नू मम्मीच आहे, ठेवून दे. आणि तू तर असा चोळा करत आहे जसा ते कचरा आहे.
गाइस, ये आपको मिल जाएगी 576 रुपए में. गाइस, देखिए, इसकी क्वालिटी बहुत अच्छी है, फ्लेक्सिबल भी है, इलास्टिक है. गाइस, ये इसके साथ आपको मिलेगी, जो कि बहुत फ्लेक्सिबल है. इसका कपड़ा भी बहुत अच्छा है, आप पे अच्छा लगेगी.
आप
काल संध्याकाळी मशीन लावली, पण पाऊस असल्यामुळे ते कपडे टाकलेच नाही. नंतर माझ्या लक्षात आलं की आता ऊन पडायला लागलं थोडंसं, तर मी लगेच ते कपडे घेतले, लगेच वाळत टाकले. आज काही मजाक मस्करी करायला जाऊ काही घरी नव्हती, मग कोणासोबत मजाक मस्करी करावं म्हटलं, मुलांसोबत मस्करी करावं तर ते काही आपली डाळ शिजू देत नाहीत. मग गपचूप आली रूममध्ये आणि जे काल पावसामुळे सुकलेले कपडे नव्हते ते आज सुकले, आतमध्ये घेतले आणि त्यांच्या घड्यासुद्धा करून घेतले. 14 एप्रिलला मी हा व्हाईट कलरचा ड्रेस घेतला होता, अजून महिनासुद्धा झाला नाही आणि हा मी काल घालून बघितला. हा ड्रेस मला अजिबात होत नाही. खाऊन खाऊन मी माझं इथे वेट वाढवून घेतले की या ड्रेसची साईज कमी पडली काय माहिती. काल मी मार्केटला जायसाठी एवढे कपडे ट्रायल करून बघितले, जसं की मी खरंच कालच आयफोन घेऊन येणार होती. आयफोन तर काल आणला नाही, पण ह्या ज्या घड्या आहेत त्या इथे करत बसली. सकाळपासून उठली, नुसतं हे काम ते काम ते काम हेच सुरू आहे माझं. फेसवॉशसुद्धा मी केलेलं नाही आहे, तरी पण मी एवढी सुंदर दिसते. आता तुम्ही म्हणाल स्वतःचीच तारीफ स्वतः करत आहे, मग काय तर कोणी आपली तारीफ करत नाही म्हटल्यावर आपण तर आपली तारीफ केलीच पाहिजे. आता पण मी त्यांना म्हटलं की चला हे ठेवून देऊ आपण, इथे आहे 3 दिवस झाले. कारण आमच्या घरामध्ये तुम्हाला भांडी मी दाखवते. हा बघा, हा आहे सज्ज. इथे भांडी बघा पूर्ण भरलं आहे. आणि तुम्हाला मी दाखवलं होतं की तिथे पोते भरून ठेवलेले आहेत बाथरूमकडे, त्यामुळे आता ही भांडी ठेवायला जागासुद्धा नाही. तर सर्वात आधी मला इथे जागा शोधावी लागेल, त्यानंतर मी भांडी ठेवणार. मिस्टरांना आता सांगून वैतागले मी. या सज्जावरच त्या बॉक्ससाठी जागा करावी लागेल, कारण की इथे सुद्धा भरपूर डबे ठेवलेले आहेत. आता थोडेसे साईडला करणार, इथे जागा करणार आणि मग इथेच ठेवणार. आणि एवढे स्टीलचे डबे असूनसुद्धा आम्ही त्या स्टीलच्या डब्यांचा वापर करत नाही. इथे प्लॅस्टिकच्या बरण्या लावल्या आहेत, कारण की त्या सहजपणे आतलं सामान आपल्याला दिसतं. कारण कधी आपण घाई गडबडमध्ये असतो, मुलांचं सकाळी स्कूल असते, त्यामुळे काही वस्तू आपल्याला बघायच्या असतात तर त्या वेळेवर दिसत नाही. डब्यामध्ये भरपूर डबे असतात, त्यामुळे कुठे शोधत बसणार. त्यापेक्षा आपल्या ह्याच बऱ्या, आपल्याला सर्व पटकन दिसते पण आणि आपलं काम पण पटकन होऊन जातं. खूप दिवसानंतर ऊन बघायला मिळालं, बापरे. आता दुपारचे 3 वाजले, त्यानंतर मी कुठे फेसवॉश वगैरे केलं, कारण हे काम ते काम एक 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 काम मला दिसतच राहते. मग मी त्या तयारीकडे लक्ष देत नाही, पहिला माझ्या कामाकडे लक्ष देते. तर थोडंसं स्किन केअर करून इथे माझ्या काळ्या थोबड्याला मी इथे चमकवलं.
बापरे, कुठं चालली आहे?
चालले मी आता घर सोडून.
मेरे को छोड़ के.
कोणाला घाबरून प्लीज? कोण येणार आहे तुला शोधायला?
सुशांत पप्पा नाही, मग आई.
आई येणार आहे, पण आई नाही आली. नाही, आई झोपली तिकडे जाऊन. <laughs> तुला नाही शोधत आहे आई. बघून ये, चल आपण आईला बघू. हे कशाला घेतलं तू? हे दादाचं आहे ना, दे पटकन.
आईने म्हटलं हे दादाचं नाही आहे, हे पप्पाचं आहे.
पप्पाचं आहे, दे मग. पप्पाचं आहे ना, ते ठेवून देते मी, दे माझ्याकडे.
अरे मम्मी माझी.
आले सुशांत. आरूच अंकल, हिने तुमचं ते हे घेतलं.
अरे बस, तरी मी सोडत नाही. काय बिट्टू, दे ना.
ते बघ काय आहे, ते बघ काय आहे.
ए घेतलं, ये ये ये.
कसं उल्लू बनवलं मी.
माझ्या चेहऱ्यावर फेकून दिलं राग राग. मला घासायच्यात भांडी, कारण की मेरी बाई नाही आई. आणि बिट्टू माझ्याकडे येऊन बसलेली आहे. मग मी चहा पित होती, चहा पिणं झालं, मग माझ्याजवळ आली, तेव्हापासून माझ्याजवळच आहे. मी भांडी तिकडे धुवून ठेवली, म्हणजे विसरून ठेवली. आता म्हटलं गेली की घासते. मॅडम लोळण घेत आहेत मस्त. आता 6:30 वाजलेत, काही टेन्शन नाही. तू कर नको करू, पण मला जवळ घे. हा बेटा,
लॉलीपॉप खाऊ नको.
कोण?
तू.
मी लॉलीपॉप खाऊ नाही?
नाही, मी तुला येलो चॉकलेट देणार.
येलो कलरचं चॉकलेट?
हो.
Thank you.
लेकर.
आता इथे सुरू आहे आमच्या नूडल्सची तयारी. नूडल्स बॉईल होत आहेत आणि याच्यात जरा जास्तच पडलं, म्हणजे एक पॅकेट आणि अजून एक पॅकेट मीठ टाकलं आहे, त्यामुळे हे जरा जास्तच भरलं आहे. हे फिके नूडल्स बनले आहेत बिट्टूसाठी आणि आता हे जे बनत आहे तिखट, हे बनत आहेत आमच्यासाठी.
मम्मी,
मस्त स्पायसी स्पायसी गरम गरम नूडल्स इथे आम्ही चौघांनी खाल्ले. बिट्टूला तर फिक्के बनवलेच होते आणि आम्हाला थोडेसे तिखट बनवले होते. जाऊबाई गेल्या ड्युटीला, 8:30 वाजले, ते अजून काही आलेले नाही. आता 9 वाजता त्या येतील, त्यामुळे हे खाना खजानाचं काम आलेलं आहे माझ्याकडे. पटापटा कुकर वगैरे लावला, भात वगैरे टाकला आणि पीठसुद्धा मळून घेतलं, कारण की सर्व काम आज मलाच करायचं होतं. त्यामुळे 20-25 मिनिटामध्ये सर्व स्वयंपाक मी इथे करून घेतला. 8:30 वाजले, अजून काही मीनू आलेली नाही आणि मी येते 9 वाजता, म्हणजे आता येईल अर्ध्या तासात. आता ती घरी नसल्यामुळे हा सर्व थाट मला करावा लागतो. 100 वर्ष आयुष्य, नाव काढलं आणि हजला. आइए आपका इंतजार था. आ नूडल्स ठेवलेत ना, बनवते ना गरम गरम. देर लगी आने में तुमको.
एवढी चमक निघाली डेंजर माझ्या हातात.
कुठे ग?
खूपच मला हल आ आ
झटक येते त्याला असं. मला हात वरच नाही करता येत. पण तरी गाडी चालवत आलीस.
खूपच हा असा हलतोय ना, असा वर नाही होत आहे ना थोडा असं असा वरती अशी करणार.
लकवा आला का?
नाही ग बाई, पागल झाली का?
आजकाल काही सांगता येत नाही कधी काय होईल. ये तुम्हाला ऑनलाईन आ गया.
लकवा. तेच म्हणलं, तू केलेस का हात लावायचे पराक्रम? आ आई आई आई.
अरे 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 अरे, एका कडेवर झोपलीस काय?
नाही ना ग बाई, मग अशी लचक भरली एवढी तिथेच.
मग लचक भरली म्हणते. आता हे नूडल्स बनवलेत माझ्या जाऊबाईसाठी आणि माझ्या मिस्टरांसाठी. आजचा व्हिडिओ इथेच संपत आहे. आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.